नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला मिरचीचं लोणचं कसं बनवायचं त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी पाव किलो बारीक आणि थोडीशी जाड अशी मिरची घेतलेली आहे. आता ती मिरची चांगली स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण केपराचा मसाला वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता सर्व मिरची कट करून घेतलेली आहे. आता तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता एक वाटी तेल घ्यायचं, एक छोटी वाटी तेल आणि एक छोटी वाटी मीठ. अगदी सोपी प्रोसिजर आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे, कोणी पण करू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे. हे बघा, मला थोडंसं कमी वाटलं तर मी अजून तेल घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घेऊ शकता. हे लोणचं चवीला खूप छान लागतं आणि वर्षभर टिकतं, अजिबात बुरशी लागत नाही. तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. आपल्याला भाजी नाही आवडली तर आपण चपातीसोबतसुद्धा खाऊ शकतो. आता मिरची आपली पूर्ण कट केलेली आहे, त्याच्यामध्ये मसाला टाकून घेऊ आणि हातानेच मिक्स करून घेऊ. आणि एक वाटी मीठ आणि 2 निंबूचा रस काढून ठेवलेला होता. आता सर्व मिश्रण मिक्स करायचं. तुम्हाला वाटल्या त्या मिरच्या वापरायच्या आपल्या आवडीप्रमाणे. मी 2 प्रकारच्या मिरच्या घेतल्या. तेल तापून थंड झालेलं आहे. आता त्या मिरच्यांमध्ये टाकून घेऊ. गरम तेल टाकायचं नाही, नाहीतर लोणचं खराब होतं. त्याच्यासाठी तेल तापून घ्यायचं आणि थंड करायचं, नंतर मिरचीच्या लोणच्यावर टाकायचं आणि स्वच्छ धुतलेली बरणी उन्हात ठेवून मग त्याच्यामध्ये लोणचं भरायचं. वर्षभर टिकतं. अगदी फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी पण चालेल, बुरशी लागणार नाही आणि चवीला खूपच छान लागतं. हे बघा, आता मी बरणीत भरून घेते.
आता बरणी भरून तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला एका वाटीमध्ये काढून दाखवत आहे. करून बघा, खूपच छान, चवीला खूपच छान लागतं. चपातीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये रेसिपी तयार होते. सोपी रेसिपी आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. खूपच छान. फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी पण चालेल. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.